मेश्राम साहेब, दळवे साहेब, वागदे सर आणि प्रकाश कुंभे सर, उपस्थित सर्व दलित मित्र, सर्वांचे नाव घेणं कठीण आहे, पण आज खऱ्या अर्थाने एक समाजातलं आंबेडकरी चळवळीतलं एक मोठं नेतृत्व आपल्या सर्वांना प्रतिनिधीमधून मिळालं आहे. उमरेडमध्ये अनेकदा अनेक आमदार झाले, पण कुठं अन्याय झाला असेल तर सर्वप्रथम धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून संजय भाऊचं नाव आहे. आज उमरेडमध्ये तुम्ही बघितलं सर, टीव्हीच्या माध्यमातून एक आग लागली, एक ऍक्सिडेंट झाला होता, त्या माणसावर, समाजातल्या किंवा मग कुठल्या माणसावर त्यावेळी धावून जाणारा एकमेव कार्यकर्ता म्हणून आज संजय भाऊचं नाव आहे. आपण या कार्यक्रमाला भाऊनी वेळ दिला, खूप कार्यक्रम बिझी आहे, रविवार दिवस असल्यामुळे अनेक ठिकाणी मतदारसंघात कार्यक्रम आहे, वेळ दिला त्याबद्दल मी संजय भाऊचं खूप अभिनंदन करतो. भाऊ, आमची खूप इच्छा होती आपण इथे यावं. आमचे दलित मित्र ज्यांना पुरस्कार मिळाला त्यामुळे समाजातले एक तळागाळातला काम करणारा कार्यकर्ता आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार मिळून त्यांना सन्मान दिला आहे महाराष्ट्र शासनाने. सन्माननीय कार्यकर्ता ज्यांना आयुष्य पूर्ण समाजासाठी केलं त्यांचा सत्कार तुमच्या हस्ते व्हावा ही आमची समाजाच्या या संघटनेची खूप इच्छा होती. आपण आला त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. आपण पुन्हा एकदा अभिनंदन करतो आपलं. पुन्हा एकदा आपण असेच आमदार आमचे प्रश्न आपण विधानसभेमध्ये मांडावं ही आमची इच्छा आहे. धन्यवाद साहेब. महाराष्ट्र शासनाने समाजभूषण म्हणून ज्यांचा सत्कार केला त्या सत्कार मूर्ती नागपुरातील सर्व आणि महाराष्ट्रातील अनेक ज्यांचा सत्कार केला त्या सर्व समाजभूषण पुरस्कारांना सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. ज्यांचा ज्यांचा दरवर्षी सत्कार होतो, ज्यांना महाराष्ट्र शासन सत्कार करतो त्या सत्कार मूर्तीचा सत्कार समाजभूषण संघातर्फे व्हावा म्हणून आमची फार अपेक्षा असते आणि तो आपल्यासोबत संघटनेसोबत जोडावा, कारण सत्कार झालेल्या माणसांना खऱ्या अर्थाने संघटनेची आवश्यकता असते. संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळी कामं आम्ही करत असतो. अनेक एस टीचे बसेसचे पासेस आमचे बंद झाले आहेत, अनेक योजना आहेत. या या योजनाचा पाठपुरावा करण्यासाठी संघटनेची फार आवश्यकता आहे. म्हणून वागदे साहेबांच्या नेतृत्वात गेल्या अनेक वर्ष ही संघटना एक चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक कॉन्फरन्स दलित या या सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा, ज्यांना दलित मित्र मिळाला त्या सर्वांचा सत्कार करण्याचं काम आणि त्यांना संघटित येऊन त्यांची कॉन्फरन्स घेणं, त्यांचे नियोजन करणं, त्यानंतर त्यांना ज्या समस्या आहेत त्या समजून घेणं, मंत्र्याच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत आपल्या समस्या पोहोचवण्याचं काम वागदे साहेब आणि आणि संघटनेचे सर्व लोक मोठ्या प्रमाणात करत असतात. दरवर्षी आम्ही अधिवेशनाच्या वेळेस मंत्र्यांना बोलवून आपले आपले दलित मित्रांचे संघटनेचे जे पदाधिकारी मंत्री बनले त्यांचा सत्कार आणि त्यानंतर त्यांना बोलवून आपल्या समस्या सांगण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये सुरू आहे. मागच्या वेळेस आपली समस्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडण्यात आली आणि अनेक कामं या संघटनेच्या माध्यमातून सुरू आहेत. या संकल्पना वागदे साहेबांच्या माध्यमातून यावर्षी सुद्धा आपण ही हा कार्यक्रम आपण आयोजित केला. मी सर्व भूषण दळवी आहेत, प्रकाश भाऊ आहेत, त्यानंतर वागदे साहेब आहेत, आमचे खोब्रागडे साहेब आहेत, सर्व ठवरे साहेब, सर्व संघटनेच्या सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि आज बंग साहेबांना वेळ नसल्या बिझी आहेत तरी एक तासापासून आपल्यासाठी कार्यक्रमासाठी थांबले आहेत. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. बंग साहेबांचं खूप खूप मोठं योगदान या संघ या समाजासाठी आहे. गेले अनेक वर्ष मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि मंत्री म्हणून नाही समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत गरिबांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं. माझ्यासारख्या लहानशा कार्यकर्त्याला मोठं काम काम मोठं करण्याचं काम बंगसाहेबांनी केलं. मी वडिलांसारखं त्यांना आजही मानत आहोत आणि हे मोठं योगदान खऱ्या अर्थाने बंगसाहेबाचं आपल्या सर्वांसाठी आहे. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या संघटनेच्या सत्कार मूर्तीचा सत्कार करण्यासाठी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
बाबासाहेब आंबेडकर सत्कार कार्यक्रम महाराष्ट्र सरकारच्या वतीनं बऱ्याच वर्षात समाजभूषण त्यांनी चालू केला. नागपुरात ज्यांनी पुढाकार घेतला ते ज्यांचा माझा खूप जुना परिचय असा आहे, वागदेजी. भूषण तो सामाजिक कार्य फार मोठा आहे. दळवी साहेब खूप कार्यक्रमात आम्ही काय वेळा भेटत राहतो. प्रकाशजी कुंभे, राममोहनजी खोब्रागडे, जन्मधू साहेब, आनंद आनंदजी ठवरेंना बरेच दिवस आम्ही भेटायला आज खूप बरं वाटलं. बऱ्याच लोकांना बरं वाटलं. आंबेडकर चळवळीमध्ये सगळ्या लोक काम करणारे लोक आपण सगळे बंधूंनो आणि प्रामुख्याने रामदासजीला पाहून आलो आज गोद देऊन आलेले. त्यामुळे सगळ्या लोकांना भूषण होतं, भूषण आपलं वयच चांगलं आहे या कामात सगळ्या. मी आताही म्हटलं तुमच्यावर खूप अन्याय झाला, माझा त्यांच्यावर विषय काम सगळ्या लोकांचा खूप जास्त सपोर्ट झाला. एक मिनिटात तुम्हाला सांगणार माझ्या राजकीय जीवनाचा प्रवास प्रभू एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा मी विधानसभेकरता चार लोक अजून मला आठवतात. खूप काम केलं आपल्या आंबेडकर, खूप काम. पहिलं नाव बापू गाला, दुसरं नाव सदानंद कदम फुलझेले, विलासचे वडील, आणि चौथे आमचे ते गजघाटे साहेब, ते बरोबर तीन लोक नाही राहिले.
इतकं काम करत होते, इतकं ते माझं प्रेम होतं त्या लोकांचं की तुम्हाला कल्पना देतो हो की माझ्या घरी येऊन विचारत होते माझ्या भावाला, मी बाजारात राहतो माझ्या, साहेब आणखी कोणत्या गावाला जायचं तुम्ही सांगा मला. म्हणजे वाकू करणारे सगळी चारी मंडळी फार मोठं आपलं योगदान राजकीय क्षेत्रात माझ्या जीवनात झालं, याबद्दल मी तुमच्या समाजाचा फार मोठ्या प्रमाणात तुमच्या आभारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना दिली देशाची, देशाच्या प्रत्येकाला प्रत्येकाला अधिकार ठिकाणी दिले, पण त्या अधिकाराच्या माध्यमातून आज आपण काल भूषण गवई साहेबांना मिळवतो, रात्री अकरा वाजता आलो मुंबईहून. मी काल पेपर वृत्तपत्र पाहतो, सकाळी चालत होतो थोडंसं, तर भूषण गवई साहेबांचा स्वार्थ अभिमान आम्हा तुम्हाला ठिकाणी आहे. त्यांच्या वडिलांनी केलेलं काम आणि त्यांना त्यांना मिळालं आजचं भूषण सर्वोच्च न्यायालयाचं पद देशाचं, हे मोठं जबाबदारी हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्यांना मिळू शकली, हे त्यांनी काल सुद्धा भाषणात म्हटलं आहे. हे कर्तृत्व सांगितलं त्यांनी. आम्ही तुम्ही सगळे लोक विचाराचे वैचारिक मतभेद आपले असू दे, तो विचार बाजूला ठेवला. वैचारिक जाती धर्म पंथ खूप आहे देशामध्ये, प्रत्येक धर्माला हिंदू धर्माचा विचार होता का तेहतीस कोटी जनताही कमी, देवही कमी पडते आणि पंथही कमी पडते आम्हाला, आमच्या समाजाला, हिंदू समाजाला. हे अलिखित करार आहे आपला हिंदू लोकांचा. परंतु अशाही परिस्थितीमध्ये सगळ्यांना एकोपा ठेवायचं काम आणि एक संघ भारत आलं पाहिजे काम, याचं जर मूळ मंत्र असेल, मूळ जर घटना लिहिली असती, आपण एक संघाला असतो. आज या देशामध्ये रक्ताच्या नद्या वाहिल्या असत्या आणि एकामेकाला शत्रूसारख्या आपण कापलो असतो, अशा प्रकारची झाली असती. आणि फक्त केवळ न केवळ साहेबांना घटनेमुळेच आपण येऊ शकलो. त्यामुळे सर्वोच्च घटना जी तुमच्या आमच्याकरता ती घटना आहे. घटनेच्या मागे काही समाज लागते, समाज काही लागले, काही लोक लागले, याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. पण प्रबोधन का कमी होऊन राहिलं देशात अलीकडे? एक माझी खंत पण आहे समाज भूषणाचा. अलीकडे प्रबोधन करणारे करतात पण ऐकण्याची संख्या कमी होऊन राहिली, हे कुठेतरी वाढली पाहिजे. तसं आता ज्यांना भूषण पुरस्कार म्हणून काम केलं त्याने केलेल्या कामाचा आढावा जनतेपुढे लोकांपुढे सांगितला पाहिजे. आणि तुमच्या समाजात एक चांगली गोष्ट मी पाहतो नेहमी की आपल्याकडलं जे हे आहे आपले बौद्ध धर्म संध्याकाळची प्रार्थना प्रार्थना बांधल्या गेली आहे, त्या ठिकाणी आपण सगळे लोक त्या जमावतात, प्रार्थना करतात. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी त्या समाजात ठिकाणी सांगितल्या पाहिजे चांगल्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगावं लागेल. सरकार कोणाचं आहे, सरकार कोणाचं येते जाते तो विषय नाही, पण मुळात आपले प्रश्न सुटले पाहिजे हा मुळात प्रश्न आहे. प्रश्न सोडत नाही अशा प्रकारची परिस्थिती देशात निर्माण होत आहे. कोण अडचणीत आहे, कोण हा विचार आहे वेगळा आहे, परंतु अनेक समस्या घेऊन जर उजळलेला हा देश आहे. अनेक समाजाचे अनेक धर्माचे प्रश्न वेगवेगळे आहेत, ते घेऊन हा देश चालला पाहिजे. अशा प्रकारचे एक संघ ठेवायचं काम आपण सगळे मिळून केलं तरच होईल, नाही तर होणार नाही. जातीभेद कमी झाला पाहिजे, द्वेषभेद कमी झाला पाहिजे, समतेचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. म्हणून डॉक्टर प्राध्यापक मुखेलांनी सांगितलं होतं, पुण्याचे फार मोठे डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की दोन गोष्टी सांगितल्या.
दोन गोष्टीचा अर्थ वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळा घेतला. एक या देशामध्ये एक विचार हा फक्त धर्म नावाने चालतो आणि एक विचार या देशात फक्त धम्म नावाने चालतो. आणि मी धम्माने चालणारा माणूस आहे.
हो.
हा विचार तुम्हाला सांगायलाच लागेल. मी राजाबाईला नेहमी सांगतो, राजाभाऊ टाकळ्यांसारखं महान काम कोणी केलं नाही.
डॉक्टर राजाभाऊ टाकसाडेजी ज्यांनी मार्गदर्शन केले आणि नुकतेच एका कार्यक्रमासाठी ते निघून गेले आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत राहतात, माजी मंत्री रमेशजी बंग साहेब, आज या ठिकाणी उपस्थित असलेले उमरेडचे आमदार संजयजी मेश्राम साहेब, माझे सहकारी भूषण दळवे, प्रकाश कुंबे आणि उपस्थित दलित मित्र समाजभूषण पुरस्कारर्थी. एकाहत्तर पासून पुरस्कार सुरू आहे. आज हजारो लोक या पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा पुरस्कार महाराष्ट्रातल्या सर्व दलित मित्रांचं याच ठिकाणी आम्ही सत्कार केला आणि ही संघटना स्थापन केली. मुख्यमंत्री होते सुशील कुमारजी शिंदे आणि त्यांनी पहिल्या अधिवेशनासाठी एक लाख रुपये अनुदान दिलं आणि तो भर भरगच्च कार्यक्रम वसंतराव देशपांडे सभागृहात आम्ही केला. त्यानंतर पहिल्या अधिवेशनानंतर पाच अधिवेशन पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाले. मागणी आम्हाला तुम्ही मानधन द्या. दुसरी मागणी होती एस टी महामंडळाच्या बसेस ज्या महाराष्ट्रामध्ये आज फिरत आहेत त्या परप्रांतामध्ये जातात, त्यामध्ये सवलत नाही. आम्हाला महाराष्ट्र शासनाची बस आम्हाला सवलत नाही आणि तुम्ही आम्हाला प्रमाणपत्र देता की तुम्हाला महाराष्ट्राच्या साहेब पहिल्या अधिवेशनाला होते आणि त्यावेळेस ते सामाजिक न्यायमंत्री होते,
राजकुमार बडोले.
ते होते
बघून गेलो.
बडोले साहेब. त्यांनी डिक्लेअर केलं, मी तुम्हाला मानधन आजपासून सुरू करत आहे. गडकरी साहेब म्हणाले बरं झालं, चला ठीक आहे, काहीतरी घोषणा झाली, अंमलबजावणी काहीच नाही, ना जी आर काढला ना त्याची अंमलबजावणी केली. ते सोडा, आजचे जे मुख्यमंत्री आहेत मी होतो त्या अधिवेशनाला, अधिवेशनाला नाही त्या फंक्शनला समाजभूषण पुरस्कार मिळाला. त्या लोकांचा वितरण समारंभ पुण्यामध्ये केला. त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलं. मी आज या ठिकाणी डिक्लेअर करत आहे की समाजभूषण पुरस्कार्थी व दलित मित्रांना मुंबईच्या फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये जागा रिझर्व्ह करून ठेवण्यात येतील, डिक्लेअर केलं. आणि त्याच्या त्याची बातमी मोठ्या मोठ्या वर्तमानपत्रात आली. अरे जी आरच नाही काढला, अंमलबजावणी नाही, काहीच नाही, गप्प.
आमदार अशोक माने, तुम्हाला नाव सांगतो मी, कोरे हे आणि ते आपले कोणते दुसरे आमदार मुरकुटे, यांनी मुख्यमंत्र्यांजवळ पत्र दिलं, झेरॉक्स दिली आहे. मुख्यमंत्र्याच्या नावाने त्यांनी पत्र दिलं, मुख्यमंत्री आदेश दिले, तेव्हा एकनाथराव शिंदे होते. पण दुःख असं वाटते का सगळे आदेश देते, होत काही नाही. तर माझी एक तुम्हाला विनंती आहे साहेब, आणि एक खूप विनंती तुम्हाला का येणाऱ्या अधिवेशनामध्ये तुम्ही हा प्रश्न विधानसभेत उचलून धरा, ही आमची विनंती आहे. कारण हे सरकार असं आहे, मी अनेक वर्ष मी मुख्यमंत्र्याला जनता दरबारात भेटलो, मी त्यानंतर आपल्या संजय शिरसाटांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, म्हणते हो, पण ते कसं आहे, घालू का घालू का ते काही काम होत नाही, ही परिस्थिती आहे. आमचे तुम्हाला निवेदन दिलं, आमची सगळे मार्फत आहे की तुम्ही हा प्रश्न विधानसभेत उचलून धरा, तर जेणेकरून काही ना काही सार्थक होईल. हे मुख्यमंत्री असे आम्ही गेलो ना, भेटतो ना, हो हो करते, नाही नाही म्हणत नाही, पण होत नाही, हे दुःख आहे आपल्याला.
दलित समाजाचा प्रतिनिधित्व करणारे आणि त्या क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे इथे उपस्थित सगळे मान्यवर, कारण बोरसर त्यांना ओळखतो, ताकसंडे साहेबांना ओळखतो, आता या साहेबांना ओळखतो, यांना ओळखतो, आपले वाघमारे साहेब आहेत त्यांच्यासोबत अनुसूचित जाती समाजामध्ये दहा वर्ष काम केलं. अनेक प्रश्नातून आज आमदार म्हणून तुमच्या समोर आहे, पण हा आमदार कसा घडतो हे सुद्धा माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. समाजामध्ये दलित समाज आणि ओबीसी समाजामध्ये खूप घर्षण आहे. कोणी चालतं पण महार किंवा बुद्धिस्ट चालत नाही, ही भावना सगळ्यांना याच्यामध्ये. आणि अन्यायाच्या विरुद्ध लढताना खैरलांजीमध्ये जे झालं त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्राचं वातावरण खूप वेगळ्या दिशेने गेलं आणि त्याच्यामध्ये मग काही संघटनेने छावा संघटना आणि असं संघटना यामुळे तो तिढा वाढतच गेला. आणि माझा मतदारसंघ भंडाऱ्याला लागून असल्यामुळे तिथला रबिंग इफेक्ट माझ्या मतदारसंघामध्ये होता आणि दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ राखीव झाला. पण तिथं बुद्धिस्ट उमेदवार कधीही पुढे येऊ नये असा विषय विषय काढण्यात आला आणि त्याला वाव देण्यात आला आणि म्हणून हे होत राहिलं. दोन हजार नऊ मध्ये शिरीष मेश्राम लढले, दोन हजार ते भाजपामध्ये गेले. म्हणजे एक खूप इथं अनेक लोक असतील जे बहुतेक राजकीय दृष्ट्या भाजपाशी जुडले असतील, पण वैचारिक दृष्ट्या आपण जुडू शकत नाही, ही सुद्धा एक भाग आहे. ठीक आहे, आपल्याला आपला राजकीय भवितव्य टिकवायचं आहे म्हणून आपण कॉम्प्रोमाइज करतो अशी भावना जर आली तर मग मला असं वाटतं की, आणि तुम्ही बघत असाल, तुम्ही जर इतिहास बघाल तर प्रत्येक नेत्याला त्यांनी बाध्य केलं की त्यांनी त्यासोबत मनापासून ते जरी नसते जुडले पण राजकीय दृष्ट्या त्यांनी आपल्यासोबत करून घेतलं. ही आर एस एस आणि बीजेपीची एक खूप मोठी खूप मोठा विजय आहे, हे तुम्ही समजून घ्या. वैचारिक दृष्ट्या आपण कधीच जुडू शकत नाही. कितीही त्यांनी म्हणजे त्यांनी कितीही बोकडाचं कातळ ओढलं तर तो लांडगा लांडगाच राहणार आहे. शेवटी समाजाचं हित जे आहे ते कोणाकडे आहे, कसं आहे, आताच तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आताच यांना डिव्हिजन मध्ये म्हणजे लोकांमध्ये डिव्हिजन कसं करा याच्यामध्ये डबल पीएचडी आहे त्यांची. आताच दलित समाजामध्ये आरक्षण होतं, ते आरक्षणामध्ये अ ब क ड त्यांनी टाकला. लोक खूप खुश झाले कारण एका पर्टिक्युलर समाजाने खूप जास्त त्याचा ऍडव्हान्टेज घेतला, कारण ते शिकले, बाबासाहेबांचं मंत्र डोक्यात टाकलं, अर्धी भाकर खाल्ली, लोकां मुलांना शिकवलं आणि ते पुढे गेले. आणि त्यांना बघून दुसरे समाज, वाल्मिकी समाजवाले आहेत, मांग समाजवाले आहेत, चांभार आहेत, चांभारही थोडेसे पुढाकारामध्ये गेले, पण तरीही बाकी दुसऱ्यांना वाटलं की नाही आपल्याला आता न्याय मिळाला. पण त्याच्या मागची भूमिका तुम्ही समजलीच नाही. आज एक बुद्धिस्ट माणूस किंवा महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये राहणारा बुद्धिस्ट तो याचा विरोध करतो. का करतो? कारण त्याला वाटतं की आपला अधिकार जातोय. आणि तोच बुद्धिस्ट माणूस जर कर्नाटकामध्ये असेल तर तो मायनॉरिटीमध्ये असतो, तिथं त्याला तो लाभ मिळत असतो, म्हणून तो त्याचा अनुमोदन करतो, समर्थन करतो.
समर्थन करतो.
तर म्हणजे या प्रकारची भावना आणि कोणाला समजलंच नाही. आता किती समाज, वाल्मिकी समाज में कितने लोग पढ़ाई किए हुए बताइए आप? नहीं है ना, बहुत कम है.
बिर्लाजी काय बिर्लाजी काय
मांग में भी बहुत कम है, क्योंकि आप उस सामाजिक व्यवस्था से निकले ही नहीं. हम लोग.